हॅलो गाईज, नमस्कार, सुप्रभात. फूड कट्टा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत, आम्ही निघालोय फिरायला, ते पण कुठे शारण, कुठे? भंडारदरा. हे बघा, हे आमचं कार्टून, हा असा आमचा कार्टून आहे. तर आम्ही निघालोय भंडारदरा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमचं अं, फिरायला मी गेल्यानंतर कुठे कुठे जाणार सगळे स्पॉट पण तुम्हाला दाखवणार आणि आजचा हा व्हिडिओ खूप छान होणार. ओके, आता आम्ही निघालोय. बघा, तयारी सुद्धा झालेली आहे. खास फिरण्यासाठी हा टी शर्ट सुद्धा प्रिंटिंग करून आणला ताईने आणि सगळ्या ग्रुप मिळून ठरवलं गेलं की आपल्याला कसा टी शर्ट पाहिजे, सगळा लोगो बिगो क्रिएट करून, आणि आता ते सगळे निघाले. हाय, चला आता आमची आता ही बस आलेली आहे, बघू शकतात ही पूर्ण फॅमिली, फ्रेंड सर्कल आणि निलेश जगताप हे पण आलेले आहे, पण थोडे लेट झाले बरं का निलेश जगताप. सगळे आम्ही वाट पाहत होतो. हे बघा आमचे निलेश जगताप मित्र आहे, ते त्यांची वाट बघत आम्ही थोडं लेट झालो.
नमस्कार नमस्कार.
आणि आम्ही हा पूर्ण जो ग्रुप आहे तुम्ही बघू शकतात. आज आम्ही निघालोय भंडारदरा. ओके,
हळू रे शारंग.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, सगळे आता मोरया. तर आता आपण निघालो होतो भंडारदरा. तर आता इथून भंडारदराचा नाशिकहून जो रूट आहे तो तुम्हाला सांगतो. निलेश भाऊ, आपल्याला रूट आता कुठे जाईल तो?
भंडारदरावरून, घोटी घोटीवरून भंडारदराला जाणार आपण.
हा, अच्छा, घोटीवरून जाईल का?
गंधा फॉल. हो, घोटीवरून जाणार आपण.
बघा आमचे मित्र सांगताय इगतपुरी घोटीवरून. आणि आपण अशा पद्धतीने या ट्रॅव्हलच्या गाडीमध्ये निघालोय. आपल्या बरोबर भाऊ पण आहे. भाऊ, तुमचं नाव काय? अरे वा, अजय भाऊ पण आहे. त्यांची मोठी ट्रॅव्हलची गाडी आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला एकदम सोबत सगळ्या फॅमिली बरोबर आम्ही निघालोय.
हो हो.
तर आपण अशा पद्धतीने जाऊया इगतपुरी घोटी मार्गे. आता बघा हे आमचे सगळे छोटे छोटे किड्स. हाय, अरे नाव सांग. छोटे छोटे पिल्लू, काय नाव आहे तुझं?
अथर्व, कार्तिक, शारंग भाऊ.
अथर्व, कार्तिक. आणि हे फॅमिली मेंबर आमचे सगळे बेस्टी ग्रुप. त्या बेस्टी ग्रुपमुळेच आजचा हा व्हिडिओ बनतोय आणि ही मोठी ट्रिप आमची तयार झालेली आहे. आणि मागे आमचे मित्र परिवार देवरे साहेब, दोघांचं नाव केशव आहे, बरोबर? बघूया आपण आता.
एक व्हेजिटेरियन, एक नॉन व्हेजिटेरियन.
अच्छा, एक व्हेजिटेरियन एक नॉन व्हेजिटेरियन, ठीक आहे, बघूया. आणि या दीदी पण आहे सोबत. ओके, हाय. आणि ही माझी वाईफ, पत्नी सुवर्णा.
अर्धांगिनी जी ब्लॉग मध्ये आहे. हा पूर्ण ब्लॉग आपला फॅमिलीचा आहे. ओके, आणि तुझं नाव सांग. ओके, आता निलेश भाऊ जे आपण बघितले होते ब्लॉग मध्ये, त्यांची मुलगी, व्हेरी नाईस. आणि हे आमचे मित्र केशव भाऊ, आणि हे दुसरे केशव भाऊ, दोन दोन केशव भाऊ.
केशव भाऊ
ओके, काय वाटतंय तुम्हाला आता भंडारदराला मजा करायची का?
खूपच छान, भारी, एकदम एन्जॉय.
एन्जॉय. चला आता बघा, हे फॅमिली मेंबर सगळे म्हणता एन्जॉय. बघा हे सगळे एन्जॉय करतो आम्ही. आता निघालो, आता ही व्लॉगिंग सुरू आहे. त्याचबरोबर आता आपण बघू शकतो सगळे आम्ही हे मेंबर, फॅमिली मेंबर भंडाराच्या ट्रिपला. पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आम्ही एक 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 रूट सांगणार तुम्हाला आणि तिथलं निसर्गरम्य वातावरण कसं आहे ते पण तुमच्या समोर येणार. तर इथं बघू शकतात आपण, इथे जो आपण बघतोय मुंबई, ठाणे आणि हे कल्याण या रूटला आपण जर बघितलं तर भंडारदरा जवळपास सत्तर किलोमीटर आहे नाशिकहून, आणि आपल्याला घोटीवरून एक टर्न मारायचा आहे, त्या रूटने आपण जाणार आहे इथे. आपण इथे ना थोडा वेळ नाश्त्यासाठी थांबणार आहे. नाश्त्यासाठी आपण एक तर प्रभू ढाबा म्हणून आलेला आहे, आपण इथं थांबूया आणि छोटा मोठा नाश्ता बिष्टा करूया. तर या अशा पद्धतीने आता सगळे आम्ही मेंबर उतरतोय, नाश्ता करण्यासाठी थोडा थांबलोय. वाव शारंग,
आ गया मैं गौरांग.
बघू शकता तुम्ही सगळे उतरताय,
और ये देखो बारिश आती है.
सगळे फॅमिली मेंबर आता उतरतोय आम्ही, कारण सकाळी सकाळी सगळ्यांना थोडे भूक लागते. आम्ही लवकर निघालोय मॉर्निंगला नऊ वाजता, त्यामुळे आता बघूया. ओके, आणि फायनली केशव देवरे हे उतरताय. क्या बात आहे, व्हेरी नाईस. आता आपण या प्रभू ढाब्याजवळ इथं थोडा नाश्ता करणार आहे, कारण की पुढे गेल्यावर आपल्याला परत अजून अजून पुढे जायचंय. हा आपला इगतपुरी आणि घोटीचा जो हायवे तो बघू शकता तुम्ही. आपण इथं आलेलो होतो, बघा निसर्गरम्य एकदम वातावरण फिरण्यासाठी. आता प्रभू ढाब्याजवळ जे पण असेल ते पण बघूया, सगळे सेटिंग अरेंजमेंट बघतो आम्ही. आणि एक नॉर्मल थोडासा नाश्ता करून आपण निघूया इथून. सो सगळेजण रेडी झाले, काही थोडं घरून पण आणले खाण्यासाठी आपण फॅमिली मिळून सगळे आपण म्हणतोय. ओके, आपल्याला प्रभू ढाब्यामध्ये आलोय, आपल्याला आलू पराठा पाहिजे, मिळेल का आपल्याकडे? चालेल ना? ठीक आहे, आलू पराठाची एक ऑर्डर देऊन टाका आपल्याला. कितीला मिळतो एक आलू पराठा ऑर्डर? शंभर रुपयाला. ओके ठीक आहे, चालेल. बघूया, आलू पराठा ऑर्डर देतोय आपण त्यांना. हा किचन आहे प्रभू ढाब्याचा. आता इथं गरम गरम भजी येणार आहे आपली, ती पण बघू आपण कशी आहे. तर आपण बघू शकतो ब्लॉगमध्ये की आपल्याला कांदा भजी देणार आहे ते, आणि कांदा भजीची तयारी सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने आता बघूया बाकी सगळा मसाला रेडी करता येते. तर सगळे मसाले आणि सगळं त्यांनी टाकून ही आता मस्तपैकी कांदा भजी तयार करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे आपल्याकडे. प्रभू ढाबा किती किती दिवस झाले ढाब्याला?
जरा आठ वर्ष झाली.
आठ वर्ष. बघा, आठ वर्ष जुनी हॉटेल आहे. तर तुम्ही या हायवेने आले तर तुम्हाला मस्त गरम गरम या निसर्गरम्य वातावरणामध्ये गरम गरम भजी मिळेल तुम्हाला. ही प्रोसेस चालू आहे. वा, तर ही बघा भजी काढण्याची प्रोसेस. वाव, क्या बात आहे, किती मस्त कलर पण चांगला दिसतोय मस्त, आणि खायला तर एकदम मजाच येईल. क्या बात आहे. आणि हे प्रभू ढाबा यामधील एक कुक, सुंदर अशी भजी. ही आता पराठ्याची तयारी चालू आहे, हे बघू शकता प्रोसेस एकदम फ्रेश मिळतो इथे. हे सगळे वेटिंगवर आहे, भजीची वाट बघताय कधी येणार कधी. बघा प्लेट सगळ्यांच्या रिकाम्या आहे, कधी येणार भजी, सगळे वाट बघू राहिले. ठीक आहे, आता लगेच येणार आहे. झाली गरम गरम भजी, बघूया आपण. इथं यांच्या गप्पा चालू आहे.
हे आमच्या ट्रॅव्हल घेण्याच्या गप्पा चालू आहे.
अच्छा, ट्रॅव्हलिंगच्या गप्पा चालू आहे का?
हा, स्वतःची ट्रॅव्हल घ्यायची.
अरे बापरे, यांचा तर बिझनेस सुरू केला आता वाटतं, लगेच ट्रॅव्हलचं चालू केलं यांनी बिझनेस. इथं तर बिझनेसची सुरुवात करता येते.
नमस्कार मंडळी.
मंडळी बिझनेस, इथं बिझनेसचा विषय चालू आहे डायरेक्ट.
अरे बापरे,
काय करायचं आता? <laughs>
आळी पाळी
अरे वेळ सुट्टी घेऊन
<laughs>
अरे रोटेशन मध्ये.
भजी वाव, बघूया आता आपण भजी कशी आहे. क्या बात आहे, ओ हो हो, मस्त गरमागरम अशी कांदा भजी. आता मी ब्लॉग सोडून थोडं खायला बसणार आहे, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. वा, कर स्टार्ट कर.
केलंच.
आता बघूया भजीची टेस्ट करूया. वाव, कुरकुरीत आहे आणि जर बघितलं या क्लायमेटमध्ये खूप सुंदर लागते ते. हरकत नाही प्रभू ढाब्यासाठी तुम्हाला यायला सकाळी सकाळी नाश्ता करायला.
तर आपल्या इथे आलू पराठ्याची पण आपण ऑर्डर दिलेली होती. तुम्ही बघू शकतात हा आलू पराठा आणि इथं कटिंग करता येते, ती कटिंग केली गेली. आता हे बघू शकतात आमचे छोटे छोटे पिल्लू सगळे, त्यांना भूक लागलेली आहे. काय मग काय मागवलंय रे?
चीज पराठा.
क्या बात आहे, चीज पराठा खाऊ राहिले का? मस्त हा. बघा सकाळी सकाळी त्यांना पण मला एन्जॉय वाटतोय, भूक लागली आहे. आता थोडंसं आम्ही हे जेवण करतो, नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर पुढच्या ब्लॉगला आपण निघूया आणि भंडारदराच्या रूटला आपण जाऊया. हे बघा, हे थोडं एन्जॉय करताय मुलं, यांना डाव्यामध्ये ना खेळायलाच मिळालेलं आहे. <clears throat> हे असे आमचे सगळ्यांचे मुलं जरा मस्तीखोर आहे. शारंग अशा क्लायमेटमध्ये. आता कार्तिक तुला रडायला काय झालं मला सांग, काय पाहिलं? आमचा कार्तिक बघा रडतोय, काय झालं?
मम्मी चिडते.
मम्मी चिडते, आपण तिला सांगू मम्मीला. हे आमच्या ब्लॉग मध्ये हा रडायला लागला चक्क. अरे तू रडतो का रे? ठीक आहे, याला खेळा रे थोडं मस्त. बघा आता हा रडणार नाही आता. चला चला, रडू नको रे. हे बघा, हे आमचे कलाकार कसे उड्या मारताय. Very nice, very nice. हे याला म्हणतात खरंच लहानपणी म्हणतो ना, लहानपणी जी मजा असते ना ती खरंच वेगळी असते. व्हेरी नाईस, एन्जॉय खरंच. तर अशा पद्धतीने हे भंडारदरा गाव आलेलं आहे आपल्याकडे इथे, ज्या आपण डेस्टिनेशनसाठी इथे लांबपर्यंत आलो होतो. हे बघा इथे बरेच प्रकारचे तुम्हाला दुकानं पण भेटतील. जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही खरेदी पण करू शकता. आणि ते बघू शकता तुम्ही हा गावाचा परिसर इथे. आणि येता येता काही हॉटेल्स पण बघितले, तुम्हाला राहण्याची सोय पण आहे तिथे शकतात. आता इथे हे बघा, हा भंडारदराचा आपण आता आलेलो आहे बरोबर डॅम पर्यंत पोहोचलोय.
हा भंडारा डॅम बघ, डॅम डॅमला पाणी सुटलं ना.
भंडारदरा गाडीमधून आपण शूट करतोय. वाव, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. ही बघा किती पब्लिक आलेली इथे, किती सारे लोक आलेले आहे.
इथं बघू शकता आता आपण रतनवाडी waterfall जातोय. तर हे बघू शकता तुम्ही, हा मेन डॅम आहे, बघून घ्या तुम्ही डॅम मधून हे सगळं पाणी दिसतंय तुम्हाला इथून. आणि त्याच्यानंतर आपण रतन डॅम कडे जाणार आहे. सी हा बघू शकता तुम्ही भंडारदराचा एक मस्त लुक. वाव. आपण ज्या ठिकाणी पोहोचतोय तर तिथे थोडीशी ट्रॅफिक पण लागलेली आहे. जर तुम्ही आले रविवारी, तुम्ही जर फिरायला आले संडेला तर बघू शकता थोडी ट्रॅफिकचा तुम्हाला इथे बघावं लागेल. आता आम्ही इथून पायीच निघतोय कारण गाडी आम्ही आता लावून दिलेली आहे आणि आमचा प्लॅन झाला की आपण आता थोडा पायी पुढे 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 जाऊया, कारण बघण्यात येतंय तर बरेच पब्लिक इथे येते आणि इथं बघतो आपण की त्या तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. तर ट्रॅफिक असल्यामुळे आपण आता पायी जाणार आहे सगळे. ठीक आहे, सगळा ग्रुप आलेला आहे आमचा. ठीक आहे, आपण या इथं आल्यानंतर दिसतोय आपलं क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा या डॅमच्या जवळ. आणि या इथं बघू शकता तसे हे आपलं असं निसर्गरम्य वातावरण. हा जो डॅम आहे हा ज्यावेळेस इथून येतो त्यावेळेस इथूनच ते पाणी इथून बाहेर येतं. हा पूर्ण डॅम भरल्यानंतर इथून पाणी सोडण्यात येतं. हाच तो महत्वाचा जो डॅम आहे भंडारदरा, ते बघण्यासाठी इथं एवढी पब्लिक येते, बघू शकतात पब्लिकच पब्लिक येते. खूप लांबून लांबून लोक येतात. आपण बघू शकतो सगळे ही लांबपर्यंत लाईन लागलेली आहे. गाडी आली. हे तुम्ही भंडारदराच्या इथं आल्यानंतर तुम्हाला मक्याचं खायचं असेल, मक्याचं कणीस हे अशा पद्धतीने बघू शकता. तसे काही दुकानं लागतील तुम्हाला. तुम्हाला जर काही करायचं असेल, जेवण थोडा नाश्ता करायचा असेल तर बघू शकता इथे काही छोटे मोठे दुकान पण इथे. हे भजी, वडा आणि बरंच काही इथे तुम्हाला खायला मिळेल. छोटे मोठे काही इथे तुम्हाला दिसू शकता. नाश्त्याला बघा बरेच लोक बसलेले आहे. तर भंडारदरा आल्यानंतर तुम्हाला खाण्याची पण सोय आहे चांगली, बघू शकता तुम्ही. आणि इथं आता पाऊस पण सुरू झालेला आहे. हे बघा, हे बघा, हे असे भाजलेले जर मग तुम्हाला खायचं असेल तर इथे येऊ शकता तुम्ही. इथं तुम्ही आल्यानंतर रतनगडला जाण्यासाठी जर तुम्ही आला तर तुम्हाला इथं तिकीट लागणार आहे तीस रुपये एका मेंबरचे आणि शंभर रुपये काही समथिंग वाहनाचे घेतात. असे टोटल त्यांनी आम्ही अकरा मेंबरचे चारशे ऐंशी रुपये दिले होते. तर ही गाडीची जी लाईन आहे ही करून मग आपण या waterfall ला जाऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता खूप गर्दी असते, ट्रॅफिक आहे आणि इथं बुकिंग करता येते. तर आपण अशा पद्धतीने इथं बुकिंग करू शकतो. हे बघा तुम्हाला इथं प्रवेश शुल्क पण दिलेलं आहे प्रति दिवस तीस रुपये. आणि आपण अशा पद्धतीने मग इथं तुम्ही बुकिंग केल्यानंतरच त्या waterfall ला जाऊ शकता. तर आपण बघू शकतो इथे वसुंधरा फॉल म्हणून आहे waterfall. इथपर्यंत पोहोचलोय आपण आपल्या ब्लॉग मध्ये आणि आपली सगळी फॅमिली मेंबर इथं फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा. वाव, सगळेजण फोटोशूटला एकदम व्यस्त झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं vasundhara waterfall आपल्या या इथे ब्लॉगिंग मध्ये आपण बघू शकतो. वाव, हे तुम्ही बघू शकता क्लॅरिटी. वाव, किती जबरदस्त आहे ते. तुम्ही इथं जरूर येऊ शकतात. vasundhara waterfall खूप उंचावरती आहे. हा बघा waterfall, सी माय गॉड, खतरनाक. आणि याच्यातनं तुम्ही बघू शकता की असा रस्ता येतोय. आम्ही इतक्या वरपर्यंत आलेलो आहे आणि या इथून येण्याचा मार्ग आहे. पण तुम्हाला येण्यासाठी रतनवाडीला हा रोड पकडावा लागेल, रतनवाडी. आणि रतनवाडीचा रोड पकडल्यानंतर मग तुम्ही इथे येऊ शकता वसुंधरा फॉल पर्यंत. गाड्यांसाठी लांबपर्यंत पार्किंग असते. त्याच्यानंतर हे बघू शकता तिथे, या इथं पण बघू शकता तुम्ही या अशा पद्धतीने. आता हे सगळे जण बघताय, हे बघा आमच्या ब्लॉग मध्ये सगळे आलेले आता वसुंधरा फॉल मध्ये. वाव, इथपर्यंत अखेर पोहोचलो आम्ही. बच्चा पार्टी आपली. आणि ह्या बरोबर आता बघू शकता आपण ब्लॉग मध्ये पोहोचलोय आपण अखेर वसुंधरा फॉल.
ए कार्तिक, इकडे बाळा.
waterfall दिसतोय तुम्हाला, एकदम क्वालिटी आहे. हे काय
इकडे.
व्हिडिओ घेऊ ना.
हे अशा पद्धतीने रोड येते आणि या रोडच्या पलीकडे जो waterfall होता त्याच्यातलं ते पाणी बघा मस्त, वाव. हे अशा पद्धतीने इथं वाहत वाहत येते ते पूर्ण पाणी, बघू शकता तुम्ही. आणि ही गर्दी, हे बघण्यासाठी ही गर्दी, हे बघा खतरनाक. आपल्या ब्लॉगमध्ये बघू शकतो एक जवान तिथे ट्राय करतोय, थोडा स्टनबाजी चालू थोडी, बघू शकता आपण. पण तरी मी आपल्या ब्लॉग द्वारे तुम्हाला सांगू शकतो थोडी डेअरिंग कमी करायची जास्त आणि थोडंसं आपण आपल्या जीवाला पण थोडंसं बघायचं. सगळ्यांना एकच आहे की एवढं खाली उतरू नका कोणी जास्त. बघू शकता तुम्ही अशी ही सगळी आपल्याला पूर्ण निसर्गरम्य waterfall दिसतो आपला. पावसाळ्यामध्ये यायची मजाच वेगळी आहे. नाशिक पासून फक्त सत्तर किलोमीटर आहे फक्त इथे, बघू शकता तुम्ही. तर आपण आता निघालो होतो नाणी फॉल म्हणून आहे, तो तुम्हाला पुढे पण दाखवतो या ब्लॉगमध्ये. या पण ठिकाणी तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. नाणी फॉल म्हणतायला वाव. हा आहे आपलं बघा भंडारदरा आल्यानंतर नाणी फॉल. वाव, ही बघा निसर्ग त्याला म्हणतात. आणि हा पब्लिक मस्त एन्जॉय करते सगळे.